सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्क.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, उपसंपादक, बारामती विभाग. नाईकवाडा परिसरातील स्ट्रीट लाईट न लागल्यास नगरपालिकेपुढे आंदोलन करणार. सासवड प्रतिनिधी. सासवड शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधील नाईकवाडा परिसरात अंतर्गत स्ट्रीट लाईट गेल्या महिनाभरापासून बंद असल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. विशेषतः लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिक यांना रात्रीच्या वेळी नाहक त्रास सहन करावा लागत असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात माहिती देताना प्रभाग क्रमांक 8चे नगरसेवक प्रीतम उर्फ पप्पू म्हेत्रे व अक्षरा जगताप यांनी सांगितले की स्ट्रीट लाईटचे बल्ब सुस्थितीत असूनही विद्युत पुरवठा नसल्यामुळे लाईट बंद आहेत. ही परिस्थिती सासवड नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे निर्माण झाली आहे. याबाबत त्यांनी नगरपालिकेला इशारा देत सांगितले की पुढील 5 दिवसात स्ट्रीट लाईटला विद्युत कनेक्शन देऊन लाईट सुरू न केल्यास, संबंधितांवर कारवाई न झाल्यास नाईकवाडा परिसरातील नागरिकांना सोबत घेऊन सासवड नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची असेल, असेही त्यांनी स्पष्ट केले. धन्यवाद.
आमच्या लहान मुलं आहेत आणि आमच्या मुलांना खेळताना इथं दगडी लागतात. लाईटी नसल्यामुळं सगळीकडे अंधार होतो. लाईटी लवकरात लवकर चालू करा.
लाईटी लावा. आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांनी काय दार पडायचं कुठे अंधारात.
लाईट लावल्या पाहिजेत का?
हा.
हां, किती दिवस झालं लाईट नाही आहे?
आता 15 दिवस, 3 आठवडे होऊन गेले की.
एक महिना झाला.
महिना झाला की लाईटी नाहीत आता.
एक महिना वरच्या लाईटी लागत नाहीत. ओके. नगरपालिकेने लाईटी लावलेल्या आहेत का पहिल्या? नाही लावलेल्या?
नाही, नाही.
बरं, ओके. म्हणजे लाईटी लावाव्यात, लाईटी लावाव्यात लवकर, आहे की नाही?
हा.
ओके ओके, धन्यवाद.
लवकर.
नमस्कार. आज माझ्या प्रभागामध्ये नाईकवाडा या ठिकाणी आपण आहोत सगळेजण. गेले 30 दिवस झालं नाईकवाड्यात जे काही ह्या पोलवरती लाईटी लावलेल्या आहेत, म्हणजे सगळ्याच पोलवरच्या लाईटी, हे मागं पण बघा, ह्या मागचे जे काही पोल आहेत ह्या सगळ्या पोलवरच्या लाईटी गेले 30 दिवस झालं नगरपालिकेने बंद केलेल्या आहेत. का बंद केल्या आहेत, काय त्याच्या मागचं काय कारण आहे, ती जर काय त्यांचं टेक्निकल अडचण असेल, काय असेल, ती त्यांनी त्यांच्या पद्धतीने ती सॉल्व्ह करावी.
त्यासाठी जे काय करता येईल ते त्यांनी करावं आता, कारण की 30 दिवस झाला आता मी सुद्धा सांगून कटळलोय. 7 दिवसापूर्वी बघू रे, 7 दिवस ज्यावेळेस लाईट बंद होती त्यावेळेस मी 7 दिवस कंटिन्यू फोन करून सगळ्यांशी तिथं कॉन्टॅक्ट करून सांगत होतो की तुम्ही त्या लाईटी जोडा म्हणून, काय अडचण आहे. त्यानंतरनं लेखी व्यवहार सुद्धा मी 19 तारखेला केलेला आहे. 19 तारखेला की नाईकवाडा व खंडोबाचा माळ या ठिकाणी वरती खांबांवरती असणाऱ्या लाईटी ह्या बंद आहेत, त्या लाईटी लवकरात लवकर चालू कराव्यात. तर आज 30 ते 32 दिवस झाले ह्या लाईटी बंद आहेत. ह्या नागरिकांनी किंवा ह्या लहान मुलांनी या ठिकाणी अंधारात कसं खेळायचं किंवा काय करायचं, आणि हे दिवसा दाखवायचं कारण फक्त एवढंच आहे या सगळ्या गोष्टी की रात्री तुम्ही या ठिकाणी येऊ सुद्धा शकत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं अंधार असतो. इथं खंडोबाचा माळ या दोन्ही ठिकाणी असतो. तर फक्त स्ट्रीट लाईटी ज्या काय बंद आहेत ते तुमचं जे काय टेक्निकल अडचण असेल किंवा जे काय करायचंय तुम्हाला ते तुम्ही हे खांब वर्ग करून घ्या नगरपालिकेत किंवा जे काय करायचे ते करा, पण लवकरात लवकर ह्या लाईटी जेवढ्या चालू करता येतील तेवढे करा. कारण की मी पूर्णपणे आता 30 दिवस थांबलोय, मी 30 दिवस पूर्णपणे थांबलोय. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की 5 दिवसात जर ह्या लाईटी सगळ्या चालू नाही झाल्या तर सगळे हे नागरिक घेऊन मी 5 दिवसांनी सासवड नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करणार आहे. ह्या लाईटी लवकरात लवकर चालू कराव्या हे गेले मी 30 दिवस सांगत होतो. तर मी परत एकदा सांगतो, जर ह्या लाईटी जर हिथनं पुढं 5 दिवसात जर चालू नाही झाल्या तर सर्व नागरिकांना घेऊन मी नगरपालिकेत ठिय्या आंदोलन करणार आहे, नगरसेवक या नात्याने.
धन्यवाद दादा.